Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते शेगाव या भक्ती महामार्ग विरोधात आता शेतकऱ्यांनी आंदोलन पेटवलं आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा महामार्ग होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात स्पष्ट केलं होतं. मात्र हा महामार्ग तयार करण्याच्या हालचालींना आता वेग आलाय. त्यामुळे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. हा महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करतवाडी या गावात शेतकऱ्यांनी टॉवरवर चढून आंदोलन सुरू केलंय. जमीन आमच्या हक्काची नाही, कुणाच्या बापाची, महामार्गासाठी जमिनी देणार नाही अशी घोषणाबाजी करत शेतकरी टॉवरवर चढून आंदोलन करत आहेत.
महामार्ग हा प्रस्तावित झालेला आहे आणि मागच्या पाच महिन्यापासून कृती समिती आणि आम्ही आपले जे शेतकरी बांधव आहेत ते सातत्याने या रस्त्याचा विरोध करत आहे. निवेदन देऊन झाले कलेक्टर पासून तर सगळ्यांपर्यंत, जेवढेही जिल्ह्यातील आपले आमदार खासदार असेल त्यांनाही शेतकऱ्यांनी भावना कळवलेल्या आहेत. सगळं असून सुद्धा जर सरकारला शेतकऱ्यांच्या भावना समजत नसतील तर याच्यापेक्षा जास्त दुर्दैव नाहीये. आज मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा जर विरोध असेल तर हा महामार्ग होणार नाही आणि त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी भूमिपुत्रांना असं वाटलं होतं की हा मार्ग रद्द होईल, पण कागदोपत्री हा मार्गाचे सगळ्या हालचाली सुरू आहेत आणि सरकारने ते समजून घ्यायची गरज आहे की या रस्त्याला आमचा विरोध आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर रद्द करावा यासाठी आज हे लक्षवेधी आंदोलन, अनोखं असं आंदोलन इथं शेतकरी लोकांनी केलेलं आहे. टावरवरती चढून सरकारचा निषेध करत आहे आणि तसंच या भक्ती महामार्गाला आमचा तीव्र विरोध आहे असा हे आम्ही दाखवत आहोत. आणि जर सरकारने अजूनही हा रस्ता रद्द केला नाही तर याच्याही पुढचे पुढे जाऊन आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा या निमित्ताने आम्ही देत आहे.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.